आधी तीन मागवली होती, ठीक आहे, घट्ट आहे खूप.
काय? अरे, आता का पाणी मिक्स करून देऊ का त्याच्यामध्ये?
तुमचं लक्ष नाहीये, तुम्ही त्याला नीट सांगितलं नसेल. तुम्ही मगाचपासून बाहेरच्या पोरी बघताय.
पोरी बघत नाहीये.
मगाचपासून बाहेरच्या पोरी बघताय. मी मगाशी बघितलं पण कोण बघतंय.
मी पोरी बघत नाहीये. बाहेर कुठं पोरी पण नाहीयेत.
बघा मंडळी, मला कॉफी प्यायला घेऊन आलाय, माझ्याकडे लक्ष नाहीये, बाहेरच्या पोरी बघतोय तो.
मी नाही घेऊन आलो, तू घेऊन आलीये.
अरे खोटं नाही बोलत आहे, खरं बोलतीये.
तू तू घेऊन आलीये कॉफी प्यायला. मी नाही आणलं तुला, तू घेऊन आलीये.
कॉफी प्यायला आणलं,
कॉफी प्यायला आणलं ते आणलं आणि वरनं अजून बडबड पण करायला लागली, भांडायला लागली पण.
कॉफी प्यायला आणलं, पोरी बघायला नाही आणलं मी. मी बघते का पोरांकड?
भांडण पण करायला लागली.
मी बघते पोरांकड.
अरे पण मी कुठं पोरींकडे बघायला लागलोय?
गप्पू गप्पू.
काय पण ते घोड्यासारखं आता ते हे लावून घेतो सरळ.
हम्म.
हा, दोन साईडला दोन.
हा, घोड्यासारखं असं सरळ फक्त बायकोकडे बघायचं.
हा. हा, तेच. घोड्याला सांगतो बाबा, तुझं दे एखादं मला.
तिथूच.
हम्म.